आई जर म्हटलं तर आई ही एक अशी शक्ती आहे जी आपल्याला ऊन, वारा, पाऊस काही असू दे ह्यापासून नेहमी त्याचं संरक्षण करत असते आणि त्याची जागा कोणीही घेऊ शकत नाही. भले तुम्ही कुठेही जा, कुठे काहीही करा, पण आई ही आईच असते. उन्हात एखादा आपला बाळ जर चालला असेल तर त्याला पायाला चटके भाजू नये म्हणून त्याला आपल्या पदरात घेते, त्याला आपल्या पदरात बसवते. असंच एक उदाहरण आहे. आज इकडं एवढं एवढं ऊन पडलेलं आहे, या एवढ्या उन्हात उदाहरण तुम्हाला मी टिटवीचं दाखवत आहे. इकडं बघा, इकडं चोहीकडं ऊनच ऊन आहे, सगळीकडं ऊन आहे. अशाच एक उन्हात एक टिटवी जिने अंड दिलेलं आहे आणि एवढ्या उन्हात ती त्या अंड्यावर बसलेलं आहे. थोडंसं तुम्हाला झूम करून दाखवतो, बघा तुम्हाला दिसते का? हे बघा आहे. ही जी दिसते काळा काळा ती टिटवी आहे. आणि त्या टिटवीजवळ कुणीही गेलं, कुत्रं गेलं, काही पक्षी जर मोठं गेलं तर ती टिटवी त्या आपल्या अंड्यांचं रक्षण करण्यासाठी, आपल्या पिल्लांचं रक्षण करण्यासाठी तिच्या अंगावरती धावून जाते. चल चला तुम्हाला मी त्या टिटवीचं अंडे दाखवतो. जसं जसं आपण तिच्या जवळ जाऊ तसं ती उडून जाणार. बघा उडून गेली. आणखीन काही वेळानं जेव्हा आपण इथून परत जाऊ परत ती इथे येणार. पण एवढ्या उन्हात ते आपल्या पिल्लांना, आपल्या अंडांना जेवढं संरक्षण करते फक्त हे आईच करू शकते. इकडे तुम्हाला दाखवतो, हे आहे टिटवीचं घरट, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये तिने दोन अंड दिलेले आहेत. टिटवीचं एक वैशिष्ट्य आहे, ती जेव्हा अंड देते ती तेव्हा कधीच एकत्र सगळे अंड देत नाही. ठराविक काळानंतर एक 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 अंड देते. असं करून ती चार अंड देते. काही दिवसांना पावसाळ्यात मग या अंड्यातून पिल्ले बाहेर निघतात, मग ही पिल्ले ती आपल्याबरोबर घेऊन फिरते, सगळीकडे आपल्याला बघायला मिळतात. पण ह्या एवढ्या उन्हात ही टिटवी आपल्या पिल्लांसाठी, आपल्या अंडांची जीवाचं रान करते. तिच्या बचावासाठी सदैव ह्या अंड्यावर बसलेल्या आहे. तिच्या जवळ येऊ दे, कुठलाही प्राणी येऊ दे, ते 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 तिला हात लावते. तिच्या जवळ सुद्धा त्यांना भटकू देत नाही. आता आपण माणूस आहे म्हणून ती गेली आपल्याला बघून, पण इथंच कुठं तर असणार आहे. आपण जेव्हा इथून जाऊ परत ती ह्या अंड्यावर येऊन बसेल. तर त्या ह्या छोट्याशा पिल्लांना आपण त्याच्या आईपासून दूर करू नये यासाठी आपण इथून गेलेलं बरं. त्याचं घरटं पण देखा बघा, दगडं तिनं चारी बाजून लावलेलं आहे, थोडंसं पाला पाचोळा गोळा केलेला आहे आणि त्यात तिनं आपली ही अंड ठेवलेली आहे.